मोठी बातमी आहे मुंबईकरांसाठी, कारण मुंबईकरांच्या खिशावर कचऱ्याचा भार येणार आहे. कारण मुंबईमध्ये घनकचरा व्यवस्थापनासाठी महापालिकेला पैसे द्यावे लागणार आहेत. जागेच्या क्षेत्रफळानुसार दर निश्चित करण्यात आलेत. दरमहा 100 ते 7,500 हजारांपर्यंत रक्कम वसूल केली जाईल. आतापर्यंत पालिका सोसायट्या, चाळी, बहुमजली इमारती तसंच हॉटेलकडून कचरा घेऊन त्याची विनाशुल्क विल्हेवाट लावत होती. खाणं पिण्यापासून कचऱ्यापर्यंत टॅक्स भरावा लागणार आहे. मुंबईकरांवर कचरा टॅक्स आणि टॅक्सचा भडीमार पाहायला मिळतोय, त्यामुळे खाण्यापिण्यापासून कचऱ्यावर देखील आता टॅक्स भरावा लागेल. 550 चौरस फूट घरांना 100 रुपये, 3220 चौरस फूट घरांना 100 रुपये, व्यावसायिक कार्यालयांना 750 रुपये कर, समारंभ कार्यालयाला 5000 रुपये कर, हॉटेल आणि रेस्टॉरंटला 7500 रुपये. मुंबईकरांवर कचरा टॅक्स लादण्यात येतोय, त्यामुळे व्यावसायिक आस्थापनांसाठी देखील 500 रुपयांचा कर आकारला जाईल. घरांसाठी देखील आता हा कर लागू असेल, त्यामुळे मुंबईकरांच्या खिशावर कचऱ्याचा भार पडणार आहे.